आता बातम्या सविस्तर बघूयात. सध्या राज्यात गणेशोत्सवाची धामधूम सुरू आहे. पुण्याच्या indaour शहरात इंदापूरचा कारभारी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या श्री छत्रपती शिवाजी महाराज मित्र मंडळाच्या गणपती बाप्पाला पस्तीस किलो चांदीचे दागिने परिधान करण्यात आले आहेत. indaour शहरात या इंदापूरच्या कारभाराची मोठी हवा आहे. या ठिकाणाहून खास आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी देवा राखुंडे यांनी.
सध्या संपूर्ण राज्यामध्ये गणेशोत्सवाचा जल्लोष पाहायला मिळतो. मी सध्या पुण्याच्या indaour शहरातील खडकपुरा या ठिकाणी आलेलो आहोत आणि या ठिकाणी हा श्री छत्रपती शिवाजी मित्र मंडळाचा इंदापूरचा कारभारी आहे आणि या इंदापूरच्या कारभाऱ्याचं रूप जे आहे ते अगदी असं साजेर असं खुलून दिसतंय, कारण त्याला चांदीचा साज जो आहे तो परिधान केलेला आहे. नेमकं या इंदापूरच्या कारभाऱ्याची विशेष ओळख काय ते जाणून घेण्याचा प्रयत्न आपण या मंडळींकडून करण्याचा करणार आहोत. काय एकंदरीत किती वर्षापासून या ठिकाणी हा उत्सव साजरा केला जातो, काय परंपरा राहिलेली आहे?
पहिल्या पंच्याहत्तर वर्षापासून हा उत्सव साजरा केला जातो. पहिला हा गणपती अं, ब्रिटिशकालीन जुना गणपती दत्त मंदिरमध्ये बसत होता.
हम्म.
त्यावेळेस मंदिरात गणपती बसवत होते.
हम्म.
नंतर सार्वजनिक सगळे जुने लोक येऊन हा गणपती चौकात चौकात बसवायला लागले, म्हणून हा आळ्यावरचा खडकपुराचा गणपती म्हणून प्रसिद्ध झाला.
हम्म. हम्म. अनेक वर्षाची परंपरा. मला तर खरा हा प्रश्न पडलाय गेला, इंदापूरचे कारभारी अशी ओळख कशी काय निर्माण झाली?
इंदापूरचा कारभार या ओळख ह्या सगळ्या म्हणजे इंदापूरच्या लोकांनीच ह्याचं नाव कारभारी असं ठेवलंय.
हम्म.
हा नवसाला पावणारा गणपती आहे खडकपुरा खडकपुऱ्याचा.
हम्म. बरं.
आणि विषय असा की जे व्यापारी मंडळी आहेत ह्या व्यापारी मंडळाची ह्या गणपती फार श्रद्धा आहे.
हम्म. बरं.
कुठलाही व्यापारी बाहेरगावी, कुठल्याही गावातला व्यापारी, आम्ही साधारण सर्व जर कुठं जरी बाहेरगावी जायचं म्हटलं तर पहिलं गणपतीचं दर्शन घेतल्याशिवाय बाहेर जात नाही कामाला कुठं.
हम्म. अगोदर कारभाऱ्याचं दर्शन घ्यायचं आणि मग कामाला सुरुवात.
दर्शन आणि नंतर कामाला सुरुवात करायची, अशी खासियत आहे ह्या इंदापूरच्या नगरीची. आणि इंदापुराचे सर्व व्यापारी जे आहेत फा-, फार ह्या गणपती फार श्रद्धा आहे सगळ्या व्यापाऱ्यांची, सर्वांचाच श्रद्धास्थान झालेलं आहे.
सर्वांचं ते श्रद्धास्थान झालं.
त्यामुळे इंदापूरच्याच व्यापाऱ्यांनी आणि इंदापूरच्याच लोक लोकांनी ह्याला कारभारी संबोवले आहे.
इंदापूरच्या कारभाराचा थाट देखील आपण बघतो, खूप सुंदर असं या ठिकाणी चांदीचे अलंकार त्याला परिधान करण्यात आले. कोणते कोणते अलंकार या ठिकाणी तुमच्या बापाला तुम्ही परिधान केलेले आहेत आणि त्यासाठी किती चांदी लागली?
यासाठी क- एकदम पस्तीस किलो चांदी लागलेली आहे. तर ही चांदी लोकवर्गणीतून आणि येणाऱ्या लोकांनी नवस नवस केलेले होते, त्या नवसाच्या येणाऱ्या चांदीतून आपण हे अलंकार मूर्ती अ, गणपतीला केलेले आहेत.
हम्म. हम्म.
तर इतर राज्यातनं, सॉरी, इतर जिल्ह्यातनं सुद्धा लोक इथे येतात गणपतीला नवस फेडण्यासाठी.
हम्म.
अ, करमाळा असू द्या, पुणे असू द्या, मुंबई असू द्या, या इथून लोक गणपतीसाठी येतात.
बाप्पाचं हे रूप फक्त गणेशोत्सव काळात असतं की इतर वेळी देखील?
नाही, अ, हे दहा दिवस गण गणपतीत दहा दिवस असतं. इतर बाराही चतुर्थी आपण वर्षाच्या करतो. त्या बारा चतुर्थीला, महिन्याच्या चतुर्थीला आपण गणपतीला अलंकार घालतो आणि गणेश जयंतीच्या त्या दोन दिवसाच्या काळात एक आपण अलंकार गणपतीला प्रदान करतो.
तर आपण बघितलं की संपूर्ण राज्यामध्ये सध्या गणेशोत्सवाची धामधूम सुरू आहे आणि त्यामध्ये ग्रामीण भाग देखील कुठेच कमी नाहीये आणि इंदापूरच्या कारभाराचा थाटमाट देखील कसा आहे ते तुम्हाला मी यातून दाखवण्याचा प्रयत्न केलाय. देवा राखुंडे, NDTV Marathi, Indapur.